नमस्कार मित्रांनो, Entertainment world तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील शुभविवाह ही मालिका प्रेक्षकांना आवडत नसल्याचं पाहायला मिळत आहे. मात्र ही मालिका बंद होणार असल्याचं प्रेक्षकांना समजतात प्रेक्षकांनी आनंदात उड्या मारल्या. मात्र आता या मालिकेच्या चाहत्यांना आणि या मालिकेला पसंती न देणाऱ्या प्रेक्षकांना मोठा धक्का बसलेला आहे. कारण शुभविवाह ही मालिका बंद होणार नसून तिच्या वेळेमध्ये मोठा बदल झालेला आहे. दुपारी 2 वाजता शुभविवाह मालिका लागायची, मात्र आता दुपारी 2:30 वाजता शुभविवाह मालिका पाहायला भेटणार आहे. 2:30 वाजता लागणारी आई आणि बाबा रिटायर होत आहे ही मालिका बंद होणार का किंवा या मालिकेचा वेळ बदलणार याबद्दलची अद्याप कोणतीही माहिती समोर आलेली नाही. मात्र स्टार प्रवाहच्या या निर्णयामुळे प्रेक्षक काहीसे नाराज आहे, कारण प्रेक्षकांची आवडती मालिका थोडं तुझं आणि थोडं माझं बंद होत आहे आणि सर्वात भंगार मालिका शुभविवाह सुरू ठेवण्यात येत आहे. तर मित्रांनो, या संदर्भात तुमची काय प्रतिक्रिया आहे कमेंट करून नक्की कळवा.